राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. तू कुळाचा भिकारी आता आली भालदारी, त्या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी. तू कुळाचा भिकारी आता आली भालदारी, त्या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी. जत्रा उरत करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला, जत्रा उरत करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला. आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. पंचपक्वान खाणाऱ्या कधी तोंडात जय भीम, शिळ तुकडं चारलं त्याला करतो सलाम. पंचपक्वान खाणाऱ्या कधी तोंडात जय भीम, शिळ तुकडं चारलं त्याला करतो सलाम. तुला मुबाच नव्हती र कुठं मंदिर चौडीला, तुठ मंदिर तुला मुबाच नव्हती र कुठं मंदिर चौडीला. आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. मोठा सलाम झालास बापाला विसरलास, गेला असता स्मशानी भक्ष्य असता गिधाडास, असता महाग तू वेड्या बिडीन काडीला, असता महाग तू वेड्या बिडीन काडीला. आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.